नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख Surajya Marathi. पाहुयात आजची घडामोड.
पहिल्या पावलांचं स्वागत बैलगाडीतून, आमदार लहामटे स्वतः झाले सारथी. rajur आणि कातळापूर शाळेत प्रवेशोत्सव थाटात, आमदार लहामटे यांचा सहभाग लक्षणीय. rajur आणि कातळापूर जिल्हा परिषद शाळांमध्ये पहिले पाऊल उपक्रमाअंतर्गत शाळा प्रवेशोत्सव सोहळा जल्लोषात पार पडला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम संपूर्ण राज्यभर राबवला जातो. akole तालुक्यातील rajur येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत या उपक्रमाला एक वेगळा उत्साह लाभला. खास करून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी स्वतः बैलगाडी चालवत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी काढलेल्या मिरवणुकीने साऱ्या वातावरणात आनंदाची लहर पसरली. छोट्या विद्यार्थ्यांचे पावलांचे ठसे घेण्यात आले. त्यांना शाळेचा गणवेश, वह्या, पुस्तकं देण्यात आली. टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकांचा सहभाग तेवढाच लक्षणीय होता. मराठी शाळेकडे पालकांचा वाढता कल हे येथील गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे यश मानलं जात आहे. पहिले पाऊल या उपक्रमातून शिक्षणाबाबत सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून आमदार किरण लहामटे यांचा सक्रिय सहभाग विशेषतः उल्लेखनीय ठरला. Surajya Marathi, Rajur, Ahilyanagar.
आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.